खडकपूर्णा धरणातील अवैध रेती उपशामुळे संतोष भुतेकर यांनी उचललेले पाऊल हे प्रशासनाला अडचणीत आणणारे तर शासनास उपयुक्त ठरणारे. मात्र प्रकरण अंगलट येत असल्याने चिखली तहसीलदार यांनी पोलिसात संतोष भुतेकर यांच्या विरुद्ध तक्रार दिली. वारंवार हलगर्जीपणाच्या त्रासातून मुक्त होण्यासाठी विनाकारण भुतेकर यांना अडकवण्याचा केविलवाणा प्रयत्न करत असताना दुसरीकडे ज्या रेती उपशाबाबत तहसीलदार जिल्हाधिकारी यांना जबाबदार धरत वेगवेगळ्या मार्गाने केलेले आंदोलन दडपून टाकत रेती चोरांना मोकळे रान करून दिले असल्याने 18 जुलै रोजी टिपलेल्या छायाचित्रात टिप्पर आणि ट्रॅक्टर हे रेती चोरी करताना दिसून येत आहेत. एकीकडे भुतेकर हे चिखली पोलीस स्टेशनला हजर राहण्यासाठी गेले असता चिखली तहसीलदार यांनी मात्र होणारी अवैध रेती चोरी थांबवण्यात पूर्णतः यशस्वी ठरले नसून जो विरोधात आवाज उठवेल त्यांच्यावर पोलिसात गुन्हे दाखल करू अशी मानसिकता तयार असणाऱ्या अधिकारी चिखली तहसीलदार यांच्याशी Prime Media 24 चे प्रभाकर मांटे यांनी मोबाईल क्रमांक 9527271200 या क्रमांकावर संपर्क केला असताना त्यांनी फोन न उचलून उत्तर देण्यास टाळले. चिखली तहसीलला हफ्ते चालूची ऑडिओ क्लिप प्राईम मीडियाच्या हाती लागल्याने अनेक घटना समोर येतील. वास्तवपासून कोणीही दूर जाऊ शकत नाही, त्यामुळे लवकरच दूध का दूध होणारे एवढे मात्र निश्चित. Prime Media 24 साठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.